राहुरी पोलीस पथकानं काल दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास धडक कारवाई करून राहुरी बस स्थानक परिसरात वेश्या व्यवसाय करणाऱ्या सहा महिलांना ताब्यात घेऊन कारवाई केली. या कारवाईमुळे शहरातील अनेकांनी समाधान व्यक्त केले. राहुरी शहरातील बस स्थानक परिसरात अनेक महिन्यांपासून अवैध वेश्या व्यवसाय सुरू आहे. वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला बस स्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ दिवसभर ग्राहकांच्या प्रतीक्षेत बसलेल्या असतात. सदर महिला ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी येणारे जाणारे पुरुष व तरुण मुलांना पाहून अश्लील हावभाव व वेगवेगळ्या प्रकारे हातवारे व इशारे करून आपल्याकडे आकर्षित करतात. एखादे ग्राहक जाळ्यात अडकल्यावर त्याला बस स्थानक समोरच असलेल्या लॉजवर घेऊन जातात. काही आंबट शौकीन तरुण नेहमीच त्या महिलांच्या अवतीभोवती फिरत असताना दिसतात. बस स्थानकात कॉलेज तरुण तरुणी व प्रवासी महिलांची नेहमीच वर्दळ असते. वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचे हावभाव पाहून कॉलेज तरुण व तरुणी त्यांच्याकडे आकर्षित होऊन वाईट मार्गाला लागत आहेत. त्या महिलांमुळं प्रवासी महिलांना देखील त्रास सहन करावा लागतोय. सदर महिलांचा बंदोबस्त करण्यासाठी अनेकांकडून मागणी होतीये. काल दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजे दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार संदीप ठाणगे, जयदीप बडे, योगेश आव्हाड आदी पोलीस पथकानं बस स्थानक परिसरात छापा टाकून वेश्या व्यवसाय करणाऱ्या सहा महिलांना ताब्यात घेतलंय. दुपिरा दुपारी उशिरापर्यंत त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम सुरू होतं. पोलीस पथकाच्या या कारवाईमुळे अनेकांनी समाधान व्यक्त केलंय. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.